नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी निवडीवरून नाराजीचं नाट्य रंगलं आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दक्षिण जिल्हाध्यक्षपदी शिवराज पाटील होटाळकर यांची घोषणा करताच माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी जाहीर कार्यक्रमात नाराजी व्यक्त केली. त्यांच्या म्हणण्यानुसार या निवडीसंदर्भात आधी बैठक झाली होती आणि निर्णय वरिष्ठांच्या हस्ते व्हायचा होता, त्यामुळं अचानक झालेल्या घोषणेमुळे ते नाराज आहेत. खतगावकर यांच्या सूनबाई Meenal Khatgaonkar देखील इच्छुक होत्या, त्यामुळे त्यांची निवड न झाल्यानं नाराजी वाढल्याची चर्चा आहे. तुमचं काय करायचं ते करा, पण सासूबाई म्हणून आमचंही ऐका, अशा शब्दात त्यांनी नाराजी मांडली होती. या पार्श्वभूमीवर आमदार चिखलीकर यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं की कोणतीही नाराजी नाही, सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतला आहे. तर नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील यांनी सांगितलं की मी त्यांच्या नायगाव मतदारसंघात काम केलं आहे, सर्वजण एकत्र येऊन पक्षवाढीसाठी काम करू. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही नाराजी पक्षासाठी चिंतेची बाब मानली जात आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.